आज आपण बनवणार आहोत काटेल्याची भाजी. मंडळी, पावसाळा सुरू आहे आणि आपली कंप्लेंट असते की पीठ फुगत नाही आंबोळी, डोसा, इडली काही करताना. तर आज मी मस्त असं कुकरमध्ये पीठ ठेवलेलं आहे. थोडं जरी पीठ असेल ना तरी पण कुकरमध्ये ठेवायचं, त्यामुळे अशी मस्त जाळी पडते. आणि तर आज मी बनवणार आहे नाचणीचे डोसे. तर अजिबात मी याच्यामध्ये तांदळाचा वापरच केलेला नाही आहे. फक्त उडदाची डाळ आहे, नाचणी आहे आणि थोडेसे मी मिलेट्स वापरलेत आणि थोडेसे मेथीदाणे. एवढ्याशा 3-4 इंग्रिडियंट्समध्ये थोडेसे पोहे पण घालायचे, त्यामुळे असं असं छान त्याला फर्मेंटेशन व्हायला चांगलं होतं आणि खूप छान असे जाळीदार असे मस्त खूप कुरकुरीत असा डोसा तयार होतो. तुम्ही डाळ तांदळाचा डोसा विसरून जाल जेव्हा हा नाचणीचा डोसा खाल. sugar साठी पण चांगला आहे, तुम्हाला जर वेट कमी करायचा असेल तरी पण चांगला आहे. व्हिटॅमिन डी असतं, कॅल्शियम असतं नाचणीमध्ये खूप सारं, त्यामुळे की नाही नाचणीची भाकरी काही जणांना पचत नाही, पण नाचणीचा जर तुम्ही डोसा खाल्ला ना, वा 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 का छानच, माझी आठवण नक्की काढाल, इतका छान हा डोसा होतो. कारण थोडंसंच पीठ मी फर्मेंट करायला ठेवलेलं, कारण की आम्ही दोघंच आहोत त्यामुळे जास्त काय लागत नाही आम्हाला. तर त्याच्यातलं पण थोडं मी पीठ काढून ठेवलेलं आहे बाजूला आणि बाकीचं पीठ मी वापरणार आहे. तर सकाळी हे सगळं पीठ तुम्हाला दाखवून झाल्यानंतर मस्त मी योगा केला, थोडा वेळ एक अर्धा तास योगा करते मी. त्याच्यानंतर जाऊन आपलं दूध नव्हतं, त्याच्यानंतर चटणी करायला नारळ नव्हता, आता घेऊन आलेली आहे.
अहो नारळ फोडून द्या.
यांना आवाज तर दिलाय मी नारळ फोडून द्या म्हणून, पण त्यांनी येईस तर की नाही माझा नारळ फोडून चटणी पण करून होईल. त्यांनी मोबाईल बघत बसलेत आणि त्यांच्या लक्षातच आलं नाही की मी नारळ फोडा असं सांगितलं. ऐकलं त्यांनी बरं का, येतो पण बोलले. पण मी काय करते माहिती आहे का, कधी वाट बघत नाही. आत्ताच असं नाही, कायम पण मला सवय आहे माझं माझं मी नारळ फोडून घेते. असं म्हणतात बायकांनी फोडू नये नारळ, पण मी फोडते बरं का. नारळाची सगळी शेंडी काढून टाकते आणि मग नारळ फोडून घेते. काय आपल्याला देवाला व्हायचं नाही आहे, त्याच्यामुळं मग मी पूर्ण शेंडी काढून टाकते आणि फोडून घेते नारळ. मला असं वाटतं काही काही गोष्टी ना आपण स्वतः करायला शिकलं पाहिजे. कधी कधी आपल्याला गरज पडते, कधी हे नसतात, कधी असतात, कधी नसले असले तर मग आपल्याला सगळ्या बाकीची छोटी छोटी कामं करता आली पाहिजेत. तर मंडळी, सगळीकडेच पाऊस खूप पडतोय. आमच्या कोल्हापुरात तर एवढा पाऊस पडतोय ना की गावाकडे काय विचारूच नका. संदीप सांगत होता आमचा, असं ह्याच्यामध्ये काश्मीरमध्ये पण थंडी वाजत नाही एवढी थंडी वाजते गं ताई म्हणून सांगत होता. आणि आमचं कसं आहे, शेतात घर आहे गावाकडे, त्याच्यामुळे की नाही लईच थंडी वाजते आमच्या गावात.
बागा आमच्या काजूच्या बागा आहेत ना, बागांमध्ये असं घरं असली की खूपच पहिलं असंही तिथं की नाही उन्हाळ्यामध्ये सुद्धा सकाळी थंडी वाजते आणि मग हिवाळ्यात आणि पावसाळ्यात तर मग काय विचारूच नका, इतका गारठा असतो ना. आणि आता आम्हाला तो सहनच होत नाही, कारण की आम्हाला की नाही असं मुंबईच्या ह्या किंवा अंबरनाथच्या ह्या सगळ्या वातावरणात थोडं दमट वातावरणात राहण्याची सवय आहे. आणि गावाकडे जर ह्या दिवसात कधी गेलं ना तर आजारीच पडल्यासारखं होतं आहे, म्हणजे खूप थंडी ती सहनच होत नाही. तर मैत्रिणींनो, तुमच्याकडं काय पावसाची खबरबात आहे? गरज असेल तरच बाहेर पडा बरं का, काही गरज नसेल ना तर खरंच घराच्या बाहेर पडायचं नाही. काय तुम्हाला जर व्यायाम योगा करायचा असेल, वॉकिंग करायचं असेल, पावसाळ्यामध्ये वॉकिंग थोडं जमत नाही मला बघा, आता वॉकिंग जमत नाही पावसाळ्यामध्ये, जाणार कोण, इतकं सगळं चिकचिक चिकचिक आणि सगळं थोडं हे होतं आहे. त्याच्यामुळं मग मी घरातच व्यायाम करते किंवा घरातच थोडा योगा करते, एक अर्धा तास करतेच करते मी, केल्याशिवाय अजिबात खायला घेत नाही. त्यामुळं माझी अगदी sugar नॉर्मल झालेली आहे. आता गोळ्याही बंद आहेत माझ्या, त्याच्यामुळं माझा sugar चा जो तो तुम्हाला डाएट प्लॅन दाखवणार होते ना, तर नेहमी तर मी दाखवतेच काय खाते वगैरे, पण एक दिवस मी पूर्ण असं थोडं शूट करायला लागेल मला खास त्याच्यासाठी व्हिडिओ जर बनवायचा असेल तर. बघू कधी तो योग येतो आहे, एखाद दिवस मी तुम्हाला दाखवेलच. माझा जर अजून एकदा फक्त मला ब्लड एक टेस्ट करायची राहिली माझी, ती मला एक टेस्ट करून घ्यायची आहे. त्याच्यानंतर तुम्हाला मी माझे सगळे रिपोर्ट सगळं काही व्यवस्थित दाखवेन. आणि ह्यांनी आलेले आहेत की मी फोडतो म्हणून नारळ, तोपर्यंत मी फोडून घेतला.
मला बाबा जंगल लय
इथं कधी मरण ही ही असते ना.
पूर्ण काही नारळ कसा फोडा फोडा तिकडं. अगदी पुढचं असतं ते माणसं कवच सांगवलं तर बसले ती मोबाईल बघत. फोडलं त्याला महत्व आहे. हे बरोबर नाही नारळ आजकाल चांगलं खराब नाही आहे, पण फोडला ना मी ते महत्वाचं.
व्यवस्थित उडायचं होतं. पाणी पाहिजे काय?
घालून पॅके गाणी आहे बघा तिकडं. व्यवस्थित फोडायचं तुम्ही यायचं ना.
2 मिनिटं.
कवचन बोलवाले मी.
तर इकडं आमच्या साहेबांनी नारळाचं पाणी होतं ते फेकून दिलं आणि म्हणायला लागलेत की अजिबात चांगलं नाही आहे. मी म्हटलं अहो प्रत्येक नारळाचं पाणी काय चांगलंच असते का? आणि ह्यांचं कसं असते, चांगलं असेल तरच खातील. म्हणून मी त्यांना म्हटलं की तुम्ही तर लई शिल्ल्याचे आहे, चांगली गोष्ट असेल तरच तुम्ही खाणार, नाही तर अजिबात किती भूक लागो नाही तर काय तर लागो अजिबात खाणार नाही. तुम्हाला जर ते एखादी गोष्ट पटत नसेल ना त्यांना तर अजिबात ते खात नाहीत. आणि खारट जर असेल एखादा पदार्थ ना किंवा तिखट तर अजिबात जेवणार नाहीत, उपाशी राहतील असे त्यांचे हे आहे. त्यामुळे नेहमी मला की नाही स्वयंपाक करताना मीठ किंवा तिखट थोडंसं प्रमाणात घालायला लागतं आहे. जरा जरी तिखट असलं ना तरी ते लगेच म्हणतील काय तिखट केलं आहेस.
कधी कधी मैत्रिणींनो ना तुम्हाला खरं सांगायचं म्हणजे मी असं जेव्हा व्हिडिओ बनवते ना आणि जेव्हा व्हॉइस ओव्हर करायला लागते मला, तेव्हा मला कधी कधी काही सुचतच नाही की अरे काय बोलायचं आता, मला काय बोलू आता, काय सांगू, <laughs> काही समजतच नाही. त्यामुळे मोठा प्रश्न पडतो मला व्हॉइस ओव्हर करायचा असेल. त्यामुळे कधीतरी की नाही व्हिडिओ असा माझा पडून राहतो 2-3 दिवस, माझ्या ते सुचत नसल्यामुळं की नाही काय आता बोलावं ह्याच्यामुळं की नाही माझे बरेच व्हिडिओ असे राहतात, म्हणजे तुम्हाला दाखवायचे म्हणजे अपलोड करायचे माझे व्हिडिओज राहतात, एडिटच करत नाही मी, माझ्या लक्षातच येत नाही की आता काय करायचं तर काय बोलायचं किंवा काय सांगायचं. तेवढी एक्सपर्ट नाही बरं का मी बोलण्यामध्ये. म्हणजे असे काही ब्लॉगर्स बघा तुम्ही आता की ते इतके एक्सपर्ट असतात, त्यांना एवढी प्रॅक्टिस असते आणि मला की नाही नाही बोलता येत, तेवढं जमत नाही मला एवढं, म्हणजे इतक्या त्या चालाखीनं किंवा तेवढ्या ह्यानं असं काही नाही काही उगाचच व्हिडिओ काहीतरी चालू आहे आणि काहीतरी दुसरंच काहीतरी बोलतात, ते जमत नाही मला तेवढं, नाही तेवढी प्रॅक्टिस आता त्याला काय करायचं. आणि इकडं मस्त अशी चटणी करून घेतलेली आहे. आणि हे माझ्याकडे जी पळी आहे ना, जी आता तुम्ही बघितला फोडणीची, ती लोखंडाची पळी आहे. माझ्याकडे अशी आधी ती ह्याची होती, आपलं काय म्हणतात त्याला, नॉनस्टिकची. नॉनस्टिकची कसं ते आतलं सगळं नॉनस्टिक निघून जातं, त्यामुळे नेहमी इकडे नॉनस्टिकचे जेवढे पण आपल्याकडे भांडी असतील जेवढी पण ती भांडी वापरायची कमी करायचं. आता आपलं एक तर स्टील वापरायचं किंवा म्हणजे प्रयत्न करायचा जास्तीत जास्त आपण स्टील वापरण्याचा किंवा लोखंडाची भांडी वापरण्याचा किंवा मातीची भांडी वापरण्याचा. मातीच्या भांड्यांचा ह्या दिवसात थोडासा वापर केला तर त्याला थोडं बुरशी येते बघा, आपलं लाटणं किंवा मातीची काही भांडी असतील किंवा मातीचा माठ जरी असला ना त्याला बुरशी नक्की येते, त्यामुळे थोडंसं पावसाळ्यात ते अवॉइड करायचं. मला पण आता तो माझा माठ आहे ना तो ठेवून द्यायचा आहे. आणि आता मस्त आपण हे करून घेऊया, डोसा करून घेऊया. मी की नाही तो जो तवा आणलेला ना तो आता आत ठेवून दिला, काहीतरी करत होते मी, तो पिशवीत पॅक केला परवा आणि ठेवून दिला. म्हटलं आता नको काढूया, आता तो राहू दे. माझ्याकडे जो भिडाचा तवा आहे तो आता जो नॉर्मल चपातीचा तवा आहे म्हटलं त्याच्यावरच करून घेते, कारण असे मला 4च डोसे बनवायचे आहेत, ह्यांच्यासाठी 2 आणि माझ्यासाठी 2. त्यामुळे मस्त असा तवा गरम करून घेतला आणि पाणी मारून थंड करून घेतला आणि छानसा असा डोसा घालून घेतलेला आहे. आणि अगदी मस्त हा जर तुम्ही डोसा खाल्ला ना, खरंच मला आमचे साहेब तर बिलकुल ओळखत नाहीत की हा कसला डोसा आहे, कारण त्याला कलर पण इतका भारी येतो ना. आणि थोडंसं तूप वापरायचं, तर sugar जर असेल किंवा तुम्हाला वजन जरी कमी करायचं असेल ना तरी तूप हे 1 चमचा रोज डेली जेवणामध्ये वापरायचं बरं का, ते पण गाईचं, शुद्ध देसी गाईचं. आपण एवढा सगळा आपल्या औषध गोळ्यांवरती इतका खर्च करतो ना, त्या खर्चापेक्षा की नाही तुम्ही हे जर देसी गाईचं तूप वापरलं ना तर बराच फरक पडतो. हा माझा अनुभव आहे. कारण मला आता जेव्हा sugar झाली ना तेव्हा मी बऱ्याच गोष्टींचा असा शोध घेतला की बाबा ह्यातून मला रिव्हर्स कसं होईल, माझी sugar रिव्हर्स कशी होईल, ह्याचा मी बराच प्रयत्न केला आणि मी त्यात सक्सेसफुल झालेली आहे मैत्रिणींनो. ही एक खूप आनंदाची बातमी आहे माझ्यासाठी. आणि माझ्या वडिलांना गेल्या एक 17-18 वर्षापासून sugar आहे, पण मी कधी तो विचारच केला नाही की बाबा काय असं. पण मी जो डाएट प्लॅन फॉलो करते ना ते त्यांना तेवढं तिथं फॉलो करणं शक्य नाही, कारण जॉईंट फॅमिलीमध्ये प्लस थोडंसं होतं ना खेड्यामध्ये थोडंसं नाही जमत, तसं आपण करू शकतोय पण. आणि असे पदार्थ खायचे ना ज्याच्यामध्ये थोडंसं लो म्हणजे आपलं की नाही आपल्या शरीरामध्ये ग्लुकोज, प्रत्येक पदार्थांमधून ग्लुकोज आपल्या शरीरात तयार होतंच, आपण काहीही खाल्लं तरी पण. पण त्याला जेवणाचा एक खाण्याचा एक क्रम आहे, जो तो व्हिडिओ मी जेव्हा बनवेल ना तेव्हा तुम्हाला नेहमी सांगेल. पण सलाद खूप सारं खायचं ही माझी तुम्हाला हे असेल, म्हणजे माझा अनुभव फक्त सांगते, मी काही डॉक्टर नाही आहे, पण मी माझा डायबेटिक रिव्हर्स केला आहे, तो कसा केला आहे त्याच्याबद्दल तुम्हाला माझा अनुभव सांगते की थोडंसं खूप सारं सलाद खायचं, खूप भाजी खायची. तुम्ही जर थोडीशी भाजी खात असाल ना तर खूप सारी भाजी खायची, त्याच्यानंतर डाळ खूप सारी खायची. असे हे जे पदार्थ प्रोटीन्स असलेले पदार्थ आपल्या ह्याच्यामध्ये जास्त वाढवायचे. थोडेसे आपल्या जेवणातून कार्ब्स असतात ना ज्या पदार्थामध्ये, म्हणजे भाकरीमध्ये किंवा चपातीमध्ये किंवा तांदळामध्ये जास्त कार्ब्स असतात, त्यामुळे ते पदार्थ लगेच आपल्या शरीरामध्ये ग्लुकोज स्पाईक करतात. त्याच्यामुळे ते पदार्थ सगळ्यात शेवटी पण खायचेच, पण थोडेसे कमी प्रमाणात खायचे. आणि तुम्ही डोसा बघू शकता किती मस्त झालेला आहे आणि ह्याच्यावरती तूप टाकून असा छान खमंग आता परतून घेणार आहे. अगदी पटकन हा डोसा परतला जातोय बघा. तुम्ही साध्या तुमच्या तव्यावर, मी ही या रेसिपीज खूपच वेळा दाखवले, त्यामुळे तुम्हाला सांगायची काही गरजच नाही आहे की डोसे कसे करायचे किंवा कसे पटकन असे न चिकटता काढायचे. आणि साहेब आमचे मस्त इकडे एन्जॉय करतायत, त्यांनाही फार आवडला. बटाट्याची भाजी काय केलेली नाही, कारण मी खात नाही बटाट्याची भाजी आणि त्यांच्यासाठी कुठं म्हटलं एकट्यासाठी करावी, त्यामुळे काही केलेलं नाही. आणि माझं ताट तुम्हाला दाखवते. तर फ्रूट घेतलं एक मी आणि खूप सारं सलाद घेतलेला आहे. याच्यामध्ये माझं हे पण होतं माझ्याकडं, गाजर पण होतं, पण मी काही गाजर घेतलेलं नाही आहे. आणि मस्त असा डोसा आणि छानशी अशी खोबऱ्याची चटणी. सुरुवात करायची सलादपासून, त्यामुळे किंवा फ्रूटपासून. आधी डोसा खायला घ्यायचं नाही, बाकीचं आधी सलाद आणि फ्रूट हे आधी खायचं आणि मग आपल्याला जितके डोसे हवे तेवढे खाऊ शकताय, असं काही नाही आहे. नाचणीचा डोसा आहे त्यामुळे मस्त एन्जॉय करायचं. आणि मुलांना पण फार आवडेल बरं का डोसा. कधी कधी मुलं की नाही नाचणीची भाकरी खायला बघत नाहीत किंवा नाचणीचा दुसरा एखादा पदार्थ खायला बघत नाहीत, पण तुम्ही जर हे डोसे केला ना तर नक्की मुलांना त्याचा फायदा पण होईल. कॅल्शियमयुक्त आहे खूप सारं. आणि मुलांना असं आपण दुधाऐवजी की नाही आता पावसाळा आहे त्यामुळे दूध मुलांना द्यायचं कमी करायचं आणि नाचणीचा वापर जास्त करायचा आपल्या जेवणामध्ये. त्यामुळे असं काहीतरी वेगवेगळं बनवायचं, आंबोळी, डोसा, उत्तप्पम असं ह्या प्रकारचं बनवलं तर मुलं नक्की खातात. आणि मैत्रिणींनो आता ही आहे मस्त स्पेशल अशी भाजी कंटोळीची, किंवा आमच्याकडे ह्याला काटेल्याची भाजी म्हणतात. ही थोडीशी मी पाण्यात घालून ठेवली आहे आणि दुपारच्या जेवणामध्ये मला बनवायची आहे. तुम्ही कशी बनवता बरं का ही भाजी मला नक्की कमेंट करा आणि माझी ही रेसिपी तुम्हाला कशी वाटते ते पण मला नक्की कमेंट करून सांगायला विसरू नका. तर मी अशी छान कापून घेणार आहे ही भाजी. अशी तुम्हाला याच्यातल्या जर बिया खूपच जून असतील ना तरच त्या काढायच्या, म्हणजे कोवळ्या असतील तर त्या ठेवल्या तरी चालतील. मी कोवळ्या कोवळ्या ठेवल्या आणि जून सगळ्या असं काढून घेतलेल्या आहेत. आता ह्याला छानशी असं आपण फोडणी घालूया. तर फोडणीमध्ये मी घातलेलं आहे जिरं, मोहरी आणि थोडासा ह्याच्यामध्ये हिंग घालायचा. आणि ही की नाही म्हणजे ही भाजी करण्याआधी मी ह्याच्यामध्ये घालण्यासाठी डाळ भिजत ठेवली होती मसुरीची. असंही मसूरची डाळ पटकन शिजते, तुम्ही भिजत नाही ठेवली तरी पण चालते. आणि मी थोडासा घातलेला आहे कढीपत्ता आणि लसूण तुम्ही ठेचून घालू शकता किंवा असा बारीक कापून घातला तरी पण चालतोय. आणि याच्यामध्ये भरपूर सारा कांदा घालायचा, थोडीशी फोडणीमध्ये कोथिंबीर घालायची. मी नेहमी कुठलाही पदार्थ करताना की नाही, कुठलीही भाजी करताना, रस्सा भाजी करताना, अवघे पोहेसुद्धा करताना मी फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर घालते, त्यामुळे नेहमी पदार्थ खमंग होतो. आणि चांगलं असं छान परतून घ्यायचं. आणि याच्यामध्ये आता आपण टोमॅटो घालणार आहोत. तर टोमॅटो चांगला पटकन मऊ होण्यासाठी थोडंसं मीठ घालायचं, त्यामुळं की नाही टोमॅटो असा मऊ होतो पटकन, जास्त वेळ लागत नाही. आणि नुसतंच आपण परतत राहिलो ना तर टोमॅटो लवकर मऊ होत नाही कधी पण बघा. म्हणून त्यामुळे थोडंसं मीठ घालायचं आणि छान परतून घ्यायचं. आणि थोडंसं झाकण ठेवून परतलं ना, 1-2 मिनटं त्याला झाकून ठेवून दिलं तर पटकन असा टोमॅटो छान असा मऊसर होतो आणि मग आपल्याला भाजी करायला सोपं जातं. आता त्या फोडणीमध्ये मी घालणार आहे. आता डाळ भिजत ठेवली होती मी, एक 5 मिनटं भिजवली तरी पण चालते, पण फोडणीमध्ये नेहमी डाळ घालून थोडी परतून घ्यायची. जेव्हा तुम्ही मसूर डाळीचं वरण करता किंवा मसूर डाळ जेव्हा आमटी करता लाल तिखटात ते, तेव्हा पण की नाही असं फोडणीमध्ये थोडंसं परतून घेतलं ना डाळ तर खूपच टेस्टी होते ही मसूरची डाळ. थोडासा गरम मसाला घातला आहे, हळद घातली आहे, आमचं कोल्हापुरी थोडंसं लाल तिखट घातलं आहे. आणि आता परतून घेऊन झाल्यानंतर आपण ह्याच्यामध्ये घालणार आहोत कंटोळी. त्याला काय म्हणतात माहीत नाही, आमच्याकडे त्याला kateli म्हणतात. बऱ्याच ठिकाणी वेगवेगळ्या भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे ह्या भाजीला संबोधलं जातं. थोडंसं डाळ चिकटते म्हणून थोडंसं अगदी पाणी घालून मी परतून घेतलं आहे. आणि आता ही मस्त अशी kateli घालून परतून घ्यायची. ही भाजी इतकी खमंग लागते ना, आणि ह्या दिवसात ही एकदा नक्की खायची बरं का. खूप प्रोटीन्स असतात ह्या भाजीमध्ये आणि sugar साठी तर एकदमच भारी आहे. आणि ही अशी मी वरती पाण्यावरती म्हणजे पाणी ठेवून वरती अशी वाफेवरती शिजवून घेतली आणि इतकी छान झाली होती. आणि खोबरं घालताना व्हिडिओ शूट झाला नाही, ओलं खोबरं पण घालायचं, त्यामुळे अगदी खमंग लागते. आणि मंडळी ही भाजी करून बघा, पावसाळ्यात एकदा तरी नक्की खा, थोडीशी महाग असते. आणि तुम्हाला जर व्हिडिओ आवडला तर व्हिडिओ नक्की लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. भेटूया नवीन ब्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.